तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर magel tyala solar कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत लाभार्थी हिस्सा भरणा रक्कम याची आता जी एस टी ही कमी करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार नवीन धोरणानुसार लाभार्थ्यांना आता त्याच्या कॅटेगरीनुसार किती एच पीसाठी किती रक्कम ही भरावी लागणार आहे याविषयीची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर सुरुवातीला आहे general and O B C category. या कॅटेगरीसाठी या कास्टसाठी दहा टक्के हे अनुदान आहे, म्हणजेच त्यांना ती रक्कम भरायची आहे, दहा टक्के रक्कम ही त्यांना भरायची आहे. तीन एच पीसाठी एकवीस हजार नऊशे ब्याऐंशी रुपये हे या कॅटेगरीच्या लाभार्थ्याला भरावे लागणार आहेत. त्यानंतर पाच एच पी, जर तुम्हाला सो सोलार पंप हा पाच एच पीचा लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला आता नवीन धोरणानुसार तीस हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये फक्त एवढी रक्कम ही भरावी लागणार आहे. त्यानंतर साडेसात एच पीसाठी साडेसात एच पीसाठी लाभार्थ्याला बेचाळीस हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये हे भरावे लागणार आहेत. नवीन धोरणानुसार लाभार्थी हिस्सा रक्कम ही आता या कॅटेगरीसाठी अशा प्रकारे असणार आहे. त्यानंतर आता आपण पाहूया S C and S T या कॅटेगरीचे जे लाभार्थी आहेत त्यांना किती टक्के रक्कम ही द्यावी लागणार आहे याविषयीची माहिती. तर त्यासाठी एस सी आणि एस टीसाठी पाच टक्के इतकी रक्कम ही द्यावी लागते. तर या अंतर्गत तीन एच पी सोलार पंपासाठी या लाभार्थ्यांना दहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये रक्कम ही द्यावी लागणार आहे. त्यानंतर पाच एच पी हा जो सोलार पंप आहे त्यासाठी एस सी आणि एस टी या कॅटेगरीच्या लाभार्थ्याला पंधरा हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये फक्त एवढी रक्कम ही भरणा द्यावी लागणार आहे. त्यानंतर आहे साडेसात एच पी, या साडेसात एच पीसाठी एस सी आणि एस टीसाठी लागणार आहेत एकवीस हजार चारशे सत्त्याण्णव रुपये फक्त. तर ही सारी रक्कम भरणा आता नवीन धोरणानुसार या योजनेअंतर्गत अशा प्रकारच्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना पुढीलप्रमाणे आपण जी आत्ताच माहिती पाहिली त्याप्रमाणे ही रक्कम त्यांना भरावी लागणार आहे. जी एस टी कमी झाल्यामुळे हे नवीन धोरणे या योजनेअंतर्गत आता राबवण्यात येत आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या जो पंप असेल त्याच्यानुसार आता तुम्ही याची जी किंमत आहे ती देखील या योजनेअंतर्गत आता भरू शकता. तर नवीन धोरणानुसार जो लाभार्थी हिस्सा आहे ती रक्कम कशी आहे याविषयीची माहिती आत्ताच आपण पाहिलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.